ते आमच्याबरोबर असायचे, ते आज नाही आहे, त्याची मला खंत आहे. पण ठीक आहे, आता शेवटी ज्याचा त्यांनी मार्ग अनुसरलेला आहे. पण त्यांची आणखीन बाकीचे आमचे बरेच सहकारी नाही आहेत. खंत जरी वाटली तरी कर्तव्याला कधी चुकायचं नसतं. ते कर्तव्य करून महाराष्ट्रात महाराष्ट्र पुन्हा महाराष्ट्र देशातलं एक अग्रेसर राज्य होईल, एक नंबरचं राज्य होईल. या युतीच्या काळामध्ये महाराष्ट्रात आम्ही गुजरातच्याही खाली गेलो. या सगळ्या खंत आमच्या मनात आहेत आणि त्या सगळ्यांची दुरुस्ती करण्याचं काम आम्ही भविष्यकाळात करू.
या यात्रेचं नेतृत्व अमोल कोल्हे करतायत. अ, पुढच्या काळात हा महाराष्ट्राचा एक नवीन वेगळा चेहरा राहणार आहे अशी एक चर्चा आहे. काय गणित राहतील?
हा नवीन आणि वेगळा नाही आहे, हा आमचा चेहरा आहे आणि हा वेगळा नाही आहे, सगळ्यांचा चेहरा आहे.
दिल्लीच्या राजकारणातून ते महाराष्ट्राच्या राजकारणात अ, प्रमुख पदांवरती दिसतील का?
आता दिल्लीला ती इतकी उत्तम कामगिरी बजावत आहेत की त्यांचं प्रत्येक भाषण महाराष्ट्रातला संसदेतली भाषणं ऐकणारा प्रत्येक जागरूक नागरिक हा त्यांचं भाषण ऐकतो आणि त्यामुळं राजकारणात कधी काही होऊ शकतं. या प्रवासात राजकारणात काही राजकारणाला काही प्रवासाला काही फ्रेमवर्क नसते.
अ, देवेंद्र फडणवीस बोलताना एका सभेमध्ये असं म्हणाले की उत्साही कार्यकर्त्यांनी अ, नाराज होऊ नका, दोन महिने द्या, दोन महिन्यामध्ये तुम्हाला सत्ता आणून देतो. आता ते सत्तेमध्ये आहेत, उपमुख्यमंत्री पदावरती आहेत, सत्ता असूनही सत्ता नसल्यासारखे त्यांना वाटतंय असं तुम्हाला वाटतं?
असाच त्याचा अर्थ आहे की सत्ता आणून देतो. देवेंद्र फडणवीस सत्ता महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला आणून देतो. हा जो आणून देण्याचा दर्प आहे तो दर्पच महाराष्ट्र दूर करेल असं मला वाटतं.
अ, महाविकास आघाडीमध्ये अ, प्रमुख चेहरा कोण देणार आहात का? काल पृथ्वीराज बाबा चव्हाण बोलताना असं म्हणाले की विरोधी पक्षाची आतापर्यंतची परंपरा राहिलेली आहे की मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोणी घोषित करत नाही, ज्याच्या जास्त जागा येतात त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो. हे.
माझा प्रश्न आहे, आम्हाला सारखे प्रश्न विचारण्यापेक्षा युतीचा चेहरा कोण याचं उत्तर त्यांच्याकडून जरा घ्या, मग आमच्याकडे या.